सांगतो, आज 180 घरांवर इकडे डेमोलिशनची नोटीस काढण्यात आली. या संपूर्ण परिसरामध्ये हा 2006 पासून रखडलेला प्रकल्प आहे. 2022 साली हा प्रकल्प अदानी ग्रुपने टेकओव्हर केला, साधारणतः 2 वर्षापूर्वी. टेकओव्हर केल्याच्या नंतर गेल्या महिन्यात मी इकडे आमदार म्हणून निवडून आलो. आता 180 घरांना तोडण्याची कारवाई झाल्यानंतर मी SRA ऑफिसवर जाऊन विचारलं की SRAच्या अंतर्गत आपण जेव्हा जी घरं तोडतो त्या घरांचा आपण करार करतो, तर यांचं हे लोक काय प्रयत्न करू इच्छित आहेत, आधी घरं तोडायची, लोकांना विस्थापित करायचं आणि विस्थापित केल्याच्या नंतर मग काय त्यांच्याकडे पर्याय राहत नाही. त्यामुळे हा मुंबई गिळण्याचा प्रयत्न आहे. हा मुंबई गिळू नका एवढी आमची माफक अपेक्षा आहे. तुमच्या समोर आता मॅडम येऊन म्हणाल्या की काही लोकांनी स्वतःहूनच घरं सरेंडर केलेली आहेत, करार केलेले आहेत. करार केले असतील तर आमचा अजिबात विरोध नाही. लोकांना जर स्वतःहून घरं ते विकासकाला देत असतील तर काही प्रॉब्लेम नाही. मी साहेबांसोबत मी बाजूला जाऊन उभा राहतो, काही हरकत नाही. केली पाहिजे. हे काही कोण घुसखोर नाही आहेत, आधीपासून इकडे राहतात. BKC नंतर बनलं, हे लोक इकडे 1970 पासून राहत आहेत. त्यांच्या सगळ्याकडे त्यांच्याकडे कागद आहेत, राशन कार्ड आहेत 1970 पासून, म्हाडाला भाडं भरण्याची पावती आहे त्यांच्याकडे. हे सगळं होत असताना असं एवढी जोर जबरदस्तीने काम करणे दुर्दैवी.
पहिला पहिला
नाही, पण ज्यांनी कन्सेंट दिलाय त्यांच्या व्यतिरिक्त
करार करण्यासाठी तुम्ही दडपशाही आहे?
शासनाकडनं अशा प्रकारचे करार करण्यात येणार.
बघू शकता ना तुम्ही, स्वतःहून डोळ्यांनी बघताय परिस्थिती मॅडम. हे काय मी राजकीय भाषण नाही करत आहे. तुम्ही बघू शकताय पोलिसांच्या किती गाड्या लागल्या, JCB लागली आहे आणि मॅडम माईकवर अनाऊन्स करतायत ब्लँक करारनामे घेऊन आलेत. SRA चे अधिकारी, अदानीवाल्यांनी केलं मी समजू शकतो, SRA चे अधिकारी का अनाऊन्स करतायत?
आता तुमची भूमिका काय? कारण जर करार असे जबरदस्ती केले जात असतील तर तुम्ही त्या करारांना रोखणार आहात की हे आंदोलन तुम्ही
नाही, करार जबरदस्ती करूच देणार नाही. करार जबरदस्ती मी करूच देणार नाही. लोकांना पाहिजे असतील तर जरूर करार करावे. मॅडमनी येऊन मला सांगितलं कोणीतरी स्वतःहून करार केलाय, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. इकडच्या सगळे 180 लोक जरी मला येऊन म्हणाले की वरुणजी आम्हाला करार करायचे, की आम्हाला करार करायचे, आम्हाला अदानीच विकासक म्हणून आणि त्यांच्या पद्धतीने करायचं, नो प्रॉब्लेम. इकडचे लोक म्हणाले तर काही हरकत नाही, पण जोर जबरदस्तीने करू देणार नाही, करू देणार नाही. सत्ता कोणाचीही असो, आम्ही लोकांसोबत उभे राहणार.
तुम्ही इथेच थांबणार कारवाई जोपर्यंत?
मी इकडे थांबणार. आज अख्खे दिवस कार्यक्रम रद्द करून इकडे थांबणार.
कोर्टाची ऑर्डर किती वाजेपर्यंत येईल? काय तुमचं बोलणं झालंय?
कोर्टाची क्लिअर ऑर्डर आलेली आहे. कोर्टाने स्टेटस को मेंटेन करायला सांगितलेलं आहे. तरी SRA अधिकारी म्हणतात आम्हाला स्टेटस कोचा अर्थ आम्हाला समजत नाही. आता कसं आहे, काहीच जर मानायचं नसेल तर देशात लोकशाही आहे का? पहिली गोष्ट, एवढी दडपशाहीची गरज काय मला कळत नाही. सुप्रीम कोर्टाचं ऐकलं जात नाही. आता परत एकदा आम्ही 1 वाजता, किती वाजले, अर्ध्या तासात परत एकदा मेन्शन करणार आहेत आमचे वकील सुप्रीम कोर्टामध्ये. बघूया तेव्हा काय आम्हाला हे मिळतं का. पण ह्याची गरज काय एवढ्या पोलिसांची? अरे पोलीस पण आपलेच आहेत ना, कशाला आपापसात तणाव निर्माण करताय तुम्ही? प्रेमाने होऊ दे सगळं, काहीच म्हणत नाही आम्ही, बाकी फक्त प्रेमाने करा, जोर जबरदस्तीने करू नका.
आदित्य ठाकरे मंत्रालयात पोहोचले.